जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा शहरात नगरपालिकेच्या दुर्लक्षामुळे घाणीचे साम्राज्य होत असून, तक्रार देऊनही याकडे पालिका प्रशासन दुर्लक्ष करत असल्याने संतप्त नागरिकांनी थेट गटारीत बसूनच आंदोलन केले आहे. शहरातील वाहत्या गटारीबाबत पालिकेचे लक्ष वेधण्यासाठी तळोदा शहरात परिसरातील नागरिकांनी थेट गटारीतच बसून अनोखे आंदोलन केले आहे. पालिकेचे या नागरिकांच्या गंभीर समस्येकडे लक्ष वेधण्यासाठी श्रीराम सोशल ग्रुपने पालिकेच्या विरोधात बॅनर झळकवले होते. मात्र या बॅनरच्या अनुषंगाने पालिकेने या ग्रुप सदस्यांवर गुन्हा दाखल केला होता. याच अनुषंगाने आता हा वाद चिघळला असून, प्रशासक राजवटीत पालीकेचा भोंगळ कारभार बोकाळल्याचा आरोप आंदोलकांकडून करण्यात आला आहे. या संदर्भात स्थानिक नागरिकांनी तळोदा नगरपालिका संदर्भात प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. तळोदा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
तळोदा नगरपालिकेला आम्ही एक निवेदन दिलं होतं, त्याच्यामध्ये श्रीराम सोशल ग्रुपतर्फे. त्याच्यामध्ये आम्ही नऊ मागण्याला मागले होते की नऊ मागण्या आमचे मंजूर, आपला मागण्या पूर्ण करावे, तळोद्याचे मूलभूत प्रश्न. पण तळोदा नगरपालिकेने तसं न करता आमच्यावर 10 कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल केला आणि त्याच्या निषेधार्थ आज आम्ही आंदोलनाला बसले. का 10 दिवस झाले तळोदा शहराची कोणतीही जे नऊ होते, ज्याच्यामध्ये लाईट सुरू करावे, गटरी साफ व्हावे, शौचालय साफ व्हावे, स्मारक चौकामध्ये जे आपले पाच कंदील त्याच्यावर लाईट लागावे, असे अनेक प्रश्न होते. जे तळोदा शहराच्या प्रशासनानंतर एकदम दुरावस्था झाली तळोदा शहराची, ती पूर्णपणे साफ करावी अशी मागणी केली होती. पण तळोदा नगरपालिकेने आमच्यावर तसं न करता तळोदा नगरपालिकेने गुन्हा दाखल केला. तर आम्ही त्या संदर्भात आज आंदोलन करतो गटरीमध्ये बसून तळोदा नगरपालिकेच्या निषेधार्थ. जय श्रीराम, जय
अशी नगरपालिका
करायचं काय? अशी नगरपालिकेचं करायचं काय?
खालती डोकं वरती पाय.
अशी नगरपालिकेचं करायचं काय?
खालती डोकं वरती पाय.
निषेध असो, निषेध असो.
नगरपालिकेचा निषेध असो.
निषेध असो, निषेध असो.
नगरपालिकेचा निषेध असो.